पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. सनी उर्फ पिंट्या सुनील जाधव असं या 36 वर्षीय खून करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सासवड येथील जेजुरी नाक्यावरचा राहणार आहे. मृत जाधव याचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका अवचरे यांच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता. या वादातच सनी उर्फ पिंट्या जाधव याचा खून करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती स्थानिक लोकांकडून आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. या संदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून तो पोस्टमार्टमसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी सासवड पोलिसांनी एका महिलेला आणि पुरुषाला ताब्यात घेतले असल्याची माहिती सासवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी दिली.
पोलीस स्टेशनमध्ये दुपारी 3-3:15च्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सनी उर्फ चिंट्या सुनील जाधव याच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केलेला आहे. सदर प्रकरणी सासवड पोलीस स्टेशन येथे फिर्यादी संजीवनी सुनील जाधव वय 55 वर्ष, राहणार जेजुरी नाका, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा खून हा आर्थिक वादावरून झालेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्या प्रकरणी आज एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 205/2025 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खुनातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
यापूर्वी काय गुन्हे दाखल आहेत का या आरोपीवरती?
आरोपीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत, त्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास करून.
India news TV 24 bureau report, Pune.